पाणी बिल थकबाकी वसुलीसाठी ठाणे महापालिकेची मोहीम तीव्र, पंधरा दिवसात नऊ पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटींची वसुली. ठाणे महानगरपालिका हद्दीत पाणी बिल थकबाकीदारांवर महापालिकेने कडक कारवाई केली असून गेल्या पंधरा दिवसात वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस प्रभाग समितीनिहाय मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या मोहिमेदरम्यान तब्बल नऊ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख चौदा हजार तीनशे पंचेचाळीस रुपयांची वसुली करण्यात आली आहे. या कारवाईत पाणी पुरवठा विभागाने थकबाकीदारांवर नळ संयोजन खंडित करणे, नोटिसा देणे, पंप जप्त करणे आणि पंप रूम सील करणे अशा कठोर उपाययोजना राबवण्यात आल्या. महानगर आयुक्त महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही मोहीम राबवण्यात येणार असून ती सुरूच राहणार असल्याचे पाणीपुरवठा विभागाने नमूद केले आहे. या कारवाईत दिवा येथील तीनशे तेरा नळ संयोजन खंडित करण्यात आली. एकवीस पंप जप्त तर चौतीस पंप रूम सील करण्यात आले असून तीनशे चोवीस जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. कळवा प्रभाग समितीत सत्तर नळ संयोजने खंडित करण्यात आली. लोकमान्य नगर सावरकर प्रभाग समिती एकशे चो चौतीस नळ संयोजने खंडित करून एकूण सहाशे जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. मुंब्रा प्रभाग समितीत दोनशे छत्तीस नळ संयोजने खंडित, एकशे एक्क्याऐंशी पंप जप्त करून एक्केचाळीस पंप सील करण्यात आले असून तीन हजार सातशे छत्तीस जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नौपाडा कोपरी प्रभाग समिती हद्दीत दोनशे पंचेचाळीस नळ संयोजने खंडित करून तीनशे सत्तर जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. उथळसर प्रभाग समिती हद्दीत एकाहत्तर नळ संयोजने खंडित करण्यात आली. वर्तकनगर प्रभाग समितीत चार संयोजने खंडित करून सव्वीस जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तर वागळे प्रभाग समितीमध्ये एक नळ संयोजन खंडित करण्यात आले आहे. एकूण एक हजार चौऱ्याहत्तर नळ संयोजन खंडित करण्यात आली तर दोनशे दोन पंप जप्त, पंच्याहत्तर पंप रूम सील करण्यात आले असून एकूण पाच हजार छप्पन्न जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत.